हाय फ्रेंड्स, मी आहे अश्विनी आणि तुमचं आज माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला गौरीचे आगमन, गौरीपूजन आणि गौरीचे विसर्जन आणि गणपती विसर्जनबद्दल व्हिडिओ बघायला भेटेल. आम्ही गौरीच्या आगमनाच्या दिवशी ते गौरी आतमध्ये घेतात, तर बाया येतात, हळदी कुंकू करतात, ते सर्व केलं. मम्मीने लक्ष्म्यांना आतमध्ये घेतलं घरामध्ये आणि दुसऱ्या दिवशी गौरीसाठी पुरणपोळी वगैरे बनवलेलं, गौरीला जेवणासाठी पुरणपोळी वगैरे असते. आणि तिसऱ्या दिवशी धागेदोरे घेतात आणि गणपती विसर्जन आणि गौरी विसर्जन करतात. सो तुम्हाला तो व्लॉग बघायला भेटेल. तुम्हाला माझा व्लॉग आवडला की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्लॉगची नोटिफिकेशन येणार. आणि पूर्ण व्लॉग बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, stay tune, enjoy. गौराईच्या आगमनासाठी आम्ही रांगोळी वगैरे काढली आणि पूर्ण तयारी करून ठेवली की गौराईच्या आगमनामध्ये नंतर काय अडथळे येऊ नये म्हणून. आणि आजूबाजूच्या बायासुद्धा आल्या होत्या हळदी कुंकूसाठी. हे असं हळदी कुंकू मिक्स करून भिंतीवर आणि खाली जमिनीवर हाताचे निशाण देतात. सो बघा आता आम्ही कसं केलं ते पूर्ण व्लॉगमध्ये आहे. गौरीचे आगमन आणि नंतर मी गौराईंना साड्या वगैरे घालूनही त्यांना रेडी केलं होतं, ते सुद्धा तुम्हाला पुढे बघायला भेटेल. सो तुम्ही पूर्ण व्लॉग बघा आणि एन्जॉय करा. ही बघा, ही मी गौराईला साडी घालते. त्यांना साडी घातली आणि माझी मामाची मुलगी आलती माझ्या मदतीला. सो आम्ही दोघींनी आणि माझ्या मम्मीने मिळून सर्व रेडी केलं. आणि माझी मुलगीही मध्ये मध्ये करत होती, मम्मा मी हे आणून देऊ का, ते आणून देऊ का. सो आम्ही चौघींनी मिळून सर्व केलं. गौराईचं संसार वगैरे उभा केला. सो तुम्हाला आता बघायलाच भेटेल, तर तुम्ही पूर्ण बघा. हे बघा आमची मस्ती.
गौराई वगैरे सर्व सजून झाल्यावर मी एक दोन फोटोज काढले होते आणि दुसऱ्या दिवशी मम्मीने गौराईसाठी पुरणपोळी वगैरेचा नैवेद्य बनवला होता. सो हे बघा, आम्ही असं सर्व गौरीचा संसार मांडला होता. आणि ही माझी मम्मी गौराईसाठी जेवण वाढते. मी तिचाही फोटो काढला आणि भावाचाही एक फोटो काढला आणि माझ्या मुलीचाही एक फोटो काढला आणि गौराईचा पूर्ण व्हिडिओसुद्धा काढला. सो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ही रांगोळी मी गौराईच्या विसर्जना दिवशी धागेदोरे घेतात तेव्हा काढलेली आणि ह्या सर्व लेडीज आल्या होत्या. आणि ही बघा आमच्या गौराई आणि ही माझी आई. आईने सर्वांना हळदी कुंकू लावला आणि बाया ते धागे बांधत होते, त्यात हराळी वगैरे वगैरे बांधतात. आणि ही माझी मुलगी. सो बायांचं चालूच होतं, त्यांना त्यांचं काम करू दिलं आणि मी मस्त शूटिंग वगैरे करत होती. नंतर धागे दोऱ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. ही माझी वहिनी, ही माझी वहिनी, ही तेजू आणि नेहा. या आमच्या गौराई आणि ही माझी छोटीशी लाडाची गौराई, पाखरू माझं. नंतर आम्ही विसर्जनाची तयारी केली. गणपतीला खाली घेतलं आणि भावाने आणि त्याच्या मित्राने गणपतींना खाली घेतलं आणि तिथे रांगोळी वगैरे काढून गणपती बाप्पाची आरती केली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय. तू सुरपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, कर्पूर गौरा जय देव जय देव. परिवंदन सुंदर मदनारी पंचानन मन.
गणपतीसाठी आम्ही मोदक केले होते आणि मी थोडंसं फोटोशूटही केलं मोदकासोबत, गणपतीसोबत. माझ्या मम्मी पप्पाचं फोटोशूट केलं, मुलीचं फोटोशूट केलं गणपती विसर्जनाच्या वेळेस.
गणपती जाता जाता माझ्या मुलीने आणि माझ्या मम्मीने गणपतीची नजर काढली आणि आम्ही फायनली गणपती बाप्पाला बाय केलं. अशा प्रकारे गणपतीचं विसर्जनासाठी माझी मम्मी, पप्पा, भाऊ आणि माझी मुलगी गेले होते. आम्ही घरीच होतो. सो तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. Thank you for watching my video. असंच सपोर्ट करत राहा. बाय.